बाळापूर येथील बयामाता यात्रोत्सव निमित्त 12 गाडी ओढत भाविक सहभागी. धुळे शहरालगत असलेल्या बाळापूर येथील ग्रामदैवत बयामाता यात्रोत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात पार पडत असतो. या ठिकाणी बाहेरगावी गेलेले भाविक आपल्या गावी परततात व 12 गाडी ओढणे या बयामाता यात्रोत्सवात सहभागी होत असतात. तर पूर्वी परंपरागत चालत आलेल्या 12 गाडी ओढण्याचा परंपरा ही पूर्वीपासूनच चालत आलेली असून ती आजतागायत चालू आहे. आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर यात्रोत्सव पार पडत असतो. या वर्षीचा 12 गाडी ओढण्याचा मान हिरालाल पाटील यांना देण्यात आला. तर सेवेकरी भूषण पाटील, राहुल पाटील, पितांबर दादा, फकीरा आप्पा, माजी नगरसेवक संजय पाटील, दिनेश पाटील, पिंटू पवार, सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ यांचे सहकार्य या यात्रोत्सवासाठी लाभले. तर बयामाता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडली. सलग दुसऱ्या दिवशी तगतराव मिरवणुकीचे देखील आयोजन करण्यात येत असते. या 12 गाडी ओढण्याचा परंपरा आजतागायत सुरू असून गेल्या अनेक वर्षापासून सदर 12 गाडी ओढणे ही परंपरा चालू आहे. या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने येतात व या 12 गाडी ओढणे बयामाता यात्रोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. तर अतिशय आनंदात बयामाता यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडते. या प्रसंगी या ठिकाणी यावेळी DYSP धुळे शहर व धुळे शहर पोलीस पथक या ठिकाणी उपस्थित होते. तर अतिशय उत्साहात बयामाता यात्रोत्सव पार पडला.
बाळापूर गावातील 1961 पासून सतत 12 गाड्या ओढण्याचं काम चालू असतं. प्रत्येक वेळी प्रत्येक एक रांगीत नवीन भगत म्हणून तयार केलेला असतो, त्यांना मान दिलेला असतो एक दिवसासाठी 12 गाड्या ओढण्याचा. यावर्षी आपल्या भाऊंना मान दिलेला होता, तर सुखरूप दरवर्षी 12 गाड्या सुखरूप ओढले जातात. यावर्षी पण सुखरूप ओढले गेलेले आहेत. आई बयामाई कृपेने आजपर्यंत कुठल्याही काही अडथळा आलेला नाही. पूर्ण 12 गाड्या ओढले, पूर्ण ग्रामस्थ, बाळापूर कांदे परिसरातील सर्व ग्रामस्थ, सर्व नातेवाईक, भावबंदी, सर्व सर्व लोकांचे सहकार्य असतं, त्याच्यावर हे 12 गाड्या ओढले जातात. 12 गाड्यांचे पहिलेपासून भगत पितांबर दादा असतात आणि दरवर्षी कोणीतरी एक नवीन माणसाला मान दिलेला असतो. त्याप्रमाणे ही रूढी परंपरा सतत
काय नाव?
हिरालाल यशवंत पाटील, बाळापूर यांचं नाव. यावर्षीचे मानकरी हिरालाल यशवंत पाटील यांना मान मिळालेला होता. खूप 12 गाड्या ओढले गेले.